अ सगळं गाव ब्यागीत घेऊन हिंडतोय ही काय जमन आहे काय मग सरपंच मुंबईला गेले मंत्रालयात कशाला कामासाठी मग ग्रामपंचायतचा चार्ज द्यायचा कोणाकड काम कराय कलेक्टर यायचा आहे ना हा तर एक दिवसासाठी तुम्ही मला सरपंच करा हा पाटील पहिल्यापासून मी इच्छुक आहे की पाटील तुम्हाला डोक्याचा भाग आहे का अहो किती दिवस झाले आमच्या बाबासाहेब गुडघ्याला सरपंच व्हायसाठी भाऊ साहेब पण मिटवायचं कसं राहू सोप आहे बाबासाहेब पाटील आता सरपंच कोण ह्यासाठी मध्ये मिटिंग होणार मिटिंग मध्ये ज्या ज्या बहुमत जास्त तो सरपंच असा आपण ठराव करणार आम्ही <coughs> का मान लायचंय दाम्याला हो oh. काय बोलते या मासाव कुठल्या कुठल्या निधी लागणार नाही दुसऱ्याच बरं पडत ज्या मायला आयला वर्षावर तुमच्या अरणाम देवा जस पाटलाने आम्हाला oh, कामाला लावलं उदक लावलं की तस दाम्याला कामाला होती किर दाम्याला अरे कुणाकुणाची नीत चांगली लागती चांगला असावं लागतं कधी झालं तर सगळं असलं तिच्या मा आयला वर्षावर किर ते तुझा अरे भाऊ असला म्हणून काय झालं मला कोणाच सांगायचं नाही स्वतः फुर्द बोल मी आज तुम्हाला सपोर्ट करतो हा पण हा पुढच्या पंचवार्षिकला मला जर नाही सरपंच केलं हा तर मग माझे का आपल्याला माणसं गोळा करायची बरं का तू तर इथेच आहे चल आपल्याला जायचंय मीटिंगला काय गडबड कशाची काय नेमकं चल तुला सांगतो ना तू माणसं गोळा करून घेऊन ये चल सर आपण बोल पहिल्यासारखं तर नेऊन आहेत ना हे आम्हाला अरे सुरजिया पहिल्यासारखं हनायला काय येले दिदीकडे तू मतवाची भीती गई तुम्हाला भूलोल आहे औ ती नाही का आता एक दिवसाचा सरपंच पद निवडायचंय म्हणून तुम्हाला तिकडे घेऊन चाललोय मग आम्ही मत द्यायचं कोणाला जळा भाऊ तो सरपंच हां जा जा मी तुला मी येऊ शकत नाही का ती नाम्या हां तुमच्या पराठी ती, ती माझा सक्का भाऊ पण पक्का मी ती जिथं असेल तिथं मी येऊ शकत असं नाही पाऊ तुमच घरी झालं मी इथं तुला पैसे देतो तिथे त्याला तिकडं लावा हां मी तुमच्याकडे हां आता हा? तुम्ही चार पाच जणच आहे चार पाच जणांचा ठरव घ्यायचा का कस भाऊ साहेब बाकीची लोक काय म्हणतात जरा येऊ द्या की हो आपण ग्रामपंचायत सदस्य mm. आहे असं बसू नका ना बसून घ्या आता सगळे सदस्य आलेले आहेत आता बहुमताच्या ठरावाला सुरुवात करूया सुरुवातीला mm. हा? mm. पाटील यांचं जे नाव घेतल्यानंतर mm. जे हात वर करतील mm. ते पाटलाचे सदस्य mm. आणि दुसऱ्यांदा आबासाहेबांचं नाव घेतल्यानंतर जे हात वर करतील त्याबा साहेब <laughs> आणि ह्या बहुमतावर हं hmm. ज्यांचे सदस्य जास्त हं hmm. तो elected हा सरपंच